नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी पुत्र विनोद पवार. स्वागत आहे आपल्या V P Marathi दोन पॉईंट शून्य या यूट्यूब चॅनेलवर. शेतकरी मित्रांनो, आज सर्वात जास्त भुईमूग या पिकावर अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत आहे. वारंवार फवारणी करून सुद्धा अळींचा प्रादुर्भाव कमी झालेला नाही. यावर्षी हवी तशी ग्रोथ भुईमूग पिकामध्ये पाहायला मिळत नाही. अशी असून सुद्धा आपण आपली भुईमूग कशी सुधारावी यासाठी आटोकाट प्रयत्न करतो आहे. सर्वात जास्त डोकेदुखी म्हणजे यावर्षी खूप जास्त प्रमाणात अळींचा प्रादुर्भाव आहे. यावर उपाय म्हणून आपल्याला एक आवश्यक अशी फवारणी घ्यायची आहे आणि त्याचं खूप चांगलं रिझल्टसुद्धा आलेला आहे. सुरुवातीला आपल्याला प्रोपेक्स सुपर घ्यायचं आहे. त्याचं प्रमाण प्रतिपंप चाळीस मिली घ्यायचं आहे आणि सोबत इमामॅक्टिन याचं प्रमाण प्रतिपंप दहा ग्राम घ्यायचं आहे आणि सोबतच बुरशीनाशक म्हणजेच एम पंचेचाळीस हे सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. एम पंचेचाळीस घेत असताना त्याचं प्रमाण प्रतिपंप तीस ग्राम असं आपल्याला घ्यायचं आहे आणि सोबत बॅलन्स न्यूट्रिशन म्हणून एकोणीस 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 या विद्राव्य खताचा देखील आपल्याला समावेश करायचा आहे. याचं प्रतिपंप प्रमाण शंभर ग्राम आपल्याला घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बंधूंनो, ही फवारणी आपल्याला संध्याकाळी सहा वाजताच्या पुढं घ्यायची आहे, कारण ही अळी संध्याकाळी बाहेर निघत असते. जर आपल्याला खरोखरच चांगला रिझल्ट हवा असेल तर एवढी मेहनत आपल्याला करावी लागेल. खरोखरच यावर्षी भुईमूग पिकामध्ये सर्वात जास्त अळीचा प्रादुर्भाव आहे आणि हे अळीचा प्रादुर्भाव जर आपल्याला कमी करायचा असेल तर ही फवारणी घेणं फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर प्रथमतःच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बटनला दाबा, जेणेकरून तुम्हाला शेती संदर्भातील माहिती वारंवार मिळत राहील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.